नमस्कार मंडळी, तर आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज सकाळची लगबग गावाकडच्या ठिकाणी कसं झटपट घाई होते, कशी कामं असतात, कशा छोट्या छोट्या गोष्टी असतात, त्या ह्या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. उन्हाळ्याचे दिवस चालू आहेत आणि सगळीकडे वाळवणं किंवा जी पावसाची वर्षाची जी तयारी असते ती चालू आहे. तशीच आमच्या घरीसुद्धा तयारी ही चालू आहे. तर मम्मीने इथे मिरच्या सुकत लावलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. दोन मस्त ऊन होतील अशा मिरच्या आहेत, म्हणजे 2 दिवस ऊन टाकायच्या आणि नंतर मग त्याचा मसाला कुटायचा. तर मम्मीने बाजारावरून ह्या बेडकीच्या मिरच्या आणलेल्या आहेत आणि एक ही जी आहे ना मिरची, ती तेलकट मिरची आहे, म्हणजे पूर्ण लाल रंग येण्यासाठी. मागच्या वर्षीचा मसाला अजूनही आहे आमच्याकडे, कारण मम्मीने खूप कुटला होता तो, म्हणजे जास्त पाहिजे होती मिरची आम्हाला, त्या तरी पण ती संपली नाही. मग यावेळी काय करायचं तर तो तिखट मसाला आम्ही कुटला होता, मग यावेळी आम्ही लाल मसाला कुटायचा विचार केला. मग ह्या मिरच्या आहेत ना, ज्या मम्मीने आता दाखवल्या तुम्हाला, त्या लाल तेलकट मिरच्या आहेत, म्हणजे ज्यांनी तेल सुटतो, आणि ह्या बेडकीच्या मिरच्या आहेत. तर त्या मिक्स घेतलेल्या आहेत आणि आता त्या सुकत लावलेल्या आहेत. मग नंतर 2 दिवसांनी, म्हणजे 2 ऊन दिल्यानंतर ह्याला दलायला न्यायचं आणि मसाला कुटून आणायचा. तर अशी सकाळची लगबग चालू झालेली आहे, म्हणजे अशा छोट्या छोट्या गोष्टी करतोय. आणि पापडसुद्धा झालेले आहेत, एक व्हिडिओ मी टाकलेली आहे. तांदळाचे पापड पण झालेले आहेत, उडदाचे पापड झालेले आहेत, पण त्याची व्हिडिओ मी अजून काही अपलोड केलेली नाही, ती पण नक्कीच करणार आहे व्हिडिओ अपलोड. आणि बऱ्याच लोणच्यांची पण व्हिडिओ मी टाकलेली आहे. तशा बऱ्याच व्हिडिओज आहेत. आणि वालवण्यांच्या म्हणजे कुरडया वगैरे, कुरडयांची व्हिडिओ मी केली नाही यंदा, आम्ही कुरडया नाही केल्या, कारण मागच्या होत्या जास्त संपल्या नाहीत, तर त्या उगाचच वेस्ट नको जायला म्हणून त्या तशा केल्यात. आता तुम्हाला इथे दिसत असेल की साडी मी मम्मीनी अशी हे केले काढले, तर ती ह्यासाठी काढले, संध्याकाळचं वातावरण आहे. मिरच्या सुकत लावल्या होत्या आणि वातावरण म्हणजे संध्याकाळ झाली, संध्याकाळ एक 3-4च्या दरम्यान ते झालेलं आहे. आणि दीदीनी घेतलं होतं, तर त्या व्हिडिओ आहेत ना, मी छोट्या छोट्या क्लिप ॲड केलेल्या आहेत ह्याच्यामध्ये. तर इथे दीदी भाकऱ्या करायला बसली होती. सकाळची लगबग असते ना, तर त्याच लगबगीमध्ये मम्मी वरती गेली होती मिरच्या लावायला, तर मग भाकऱ्या दीदी करायला बसली होती. तिच्या भाकऱ्या एकदम मोठ्या मोठ्या असतात. <laughs> आम्हाला एक भाकरी खाल्ल्यानंतर पोट भरून जातो.
तर व्हिडिओ खूप स्लोमध्ये घेतले, त्याच्यामुळे तुम्हाला ती तशी दिसते. तर आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करा. अशा छोट्या छोट्या क्लिप्स किंवा छोट्या छोट्या गोष्टी मला ज्या आनंद देतात, मला असं वाटतं की हा मी गावाकडे आहे. तर अशा छोट्या छोट्या गोष्टी, अशाच व्हिडिओज, अशाच क्लिप्स मी अपलोड करत असते. आणि गावाकडचा ठेवा म्हणून मला काही जतन करायच्या आहेत गोष्टी, झाडे लावणं किंवा आता पावसाळा चालू झालेला आहे तर आपण झाडे लावायला पाहिजे. मग त्यासाठी काय तर बिया वगैरे गोळा करून त्या उन्हामध्ये कडक तापून तर त्या अशा छोट्या छोट्या गोष्टी करायला मला खूप आवडतात. शहरामध्ये हे काहीही नसतं. शहरामध्ये मी सुद्धा राहिलेली आहे, त्याच्यामुळे शहरामध्ये कसं होतं की आपला रुटीन, जॉब करा, संध्याकाळी या, जेवण करा, मोबाईलवर राहा आणि झोपा, हेच रुटीन फॉलो करायला लागतं, दुसरं काहीही नसतं. पाणी तुम्हाला 24 तास पाणी असतो ब्लॉकमध्ये, फ्लॅटमध्ये तुम्हाला 24 तास पाणी भेटेल. पण ती जी मजा आहे, जी विहिरीमधून पाणी आणायची किंवा नळ असेल तर मग नळामधून वाहून आणायची जी मजा आहे, त्यांनी गावामध्ये कसं आजारपण तितकं येत नाही. जसं शहरामध्ये तुम्हाला छोट्या छोट्या गोष्टींवरून आजारी माणूस पडतो. काही क्लायमेट चेंज झाला, आजारी पडला. इथे नसतं, कारण इथली हवा शुद्ध असते. इथल्या काही गोष्टी आपण औषधी ज्या रामबाण गोष्टी असतात त्या खातो किंवा आजी आपले जे मोठे मोठे असे वरिष्ठ लोक आहेत ते लोकं सांगतात नाही हा हे खाल्ल्यानंतर हे नाही होत, ते नाही होत. तर ते अशा छोट्या छोट्या गोष्टी आपण जपत जातो आणि त्यातूनच आपला एकोपा वाढतो. किंवा जरी सण असेल तर सगळे परिवार किंवा शेजारी पाजारी आपण एकमेकांना त्या सणामध्ये सहभागी करतो. तर हे गावाकडे असतं. ते शहरामध्ये किती तुम्ही प्रयत्न केला ना तरी नाही होत. आता इथेच बघा, कुत्रा आला होता आणि कुत्री मांजरांची मला भीती वाटते. मला वाटतं की त्यांच्यासाठी करावं किंवा मी त्यांना खाऊ वगैरे घालायला पप्पा मम्मीला सांगते, पण मला भीती वाटते त्यांची. मला हातामध्ये वगैरे का तर मला ती एक चावेल नाही का असं अशी भीती वाटते. तर हा बघा वातावरण मस्त, म्हणजे टेरेसवरचं वातावरण आहे. गॅलरीमध्ये आलो होतो, त्या मिरच्या सकाळी टाकल्या होत्या ना, तर त्याच मिरच्या हे करायला आलो होतो. तर तेव्हाचा जो व्ह्यू आहे हा बघा, कसं छान वाटतंय ना. आधी कौलांचंच घर होतं, पण खूप त्रास झाला. म्हणजे कौलांचं प्रत्येक वर्षी काम निघायचं, त्याच्यामुळे मग कौलांचं बांधकाम आम्ही रद्द करून पत्र्याचं.